नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत असाल. तर सावळ्या रंगाच्या मुली आणि महिला या नाकेडोळे खूप छान असतात, पण काही वेळेला होतं काय की चुकीचे शेड घालतात किंवा चुकीचा रंग हा घालत असतात, त्यामुळे आपला कलर हा अधिक सावळा दिसतो. त्यासाठी तुम्हाला आज खूप छान असं कलर कॉम्बिनेशन मी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला कलर म्हणजे ब्ल्यू कलर. या कलरमध्ये तुम्ही बिंदास छान टॉप घालू शकता, तुम्ही जीन्सवरचं छान टॉप घालू शकतात, कुर्ती घालू शकतात, तुम्ही प्लाझो सेट देखील घालू शकतात. अगदी सुंदर हे कॉम्बिनेशन वाटतं आणि सावळ्या रंगावर हे कॉम्बिनेशन अधिक उठून दिसतं. तुम्ही जेव्हा ब्ल्यू आणि व्हाईट घालतात तेव्हा तुम्ही खूप आकर्षक दिसतात. यासोबत आता खूप छान छान फॅन्सी सलवारसुद्धा आलेले आहेत. तुम्ही फॅन्सी टॉप घालू शकतात किंवा तुम्हाला अजून छान नायरा पॅटर्न घालायचं असेल ते देखील तुम्ही घालू शकतात. काही वेळेला असं होतं की आपला रंग हा सावळा आहे तर आपण काळ्या रंगाचं टॉप किंवा साडी कशी घालायची, याच्यामुळे आपला रंग अधिक सावळा दिसेल. पण हा तुमचा खूप गैरसमज आहे. तुम्ही बिंदास ब्लॅक कलरमध्ये साडी घालू शकतात, कुर्ती घालू शकतात, टॉप घालू शकतात. अगदी उठून दिसणारा हा कलर आहे आणि ब्लॅकमध्ये तुम्हाला इतके सारे ऑप्शन आहेत आणि आता हल्ली सगळ्यांचाच ब्लॅक कलर हा खूप फेवरेट होत आहे. तर तुम्हीसुद्धा ब्लॅक कलेक्शनमध्ये एकतरी आता टॉप घ्या किंवा साडी घ्या आणि ती नक्कीच घालून बघा, तुमचं लुक खूप आकर्षक दिसेल. पीच कलर देखील खूप सुंदर वाटतो. पीच कलर हा खूप फ्रेश कलर येतो आणि अगदी याच्यामुळे आपला कलर हा खूप उठून दिसतो. त्यासोबत याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर मिळेल, फेंट कलर मिळेल आणि यामध्ये तुम्हाला आता छान चिंकारी कुर्तीसुद्धा मिळते. त्याच पद्धतीने तुम्हाला कॉटनमध्ये सुद्धा पीच कलरमध्ये खूप छान कलेक्शन आता अवेलेबल आहे, ते देखील तुम्ही नक्कीच चेक करून बघा. रेड कलरसुद्धा खूप सुंदर वाटतो, हा कलर पण खूप फ्रेश येतो. याच्यामध्ये तुम्हाला कॉटनचे टॉप पण खूप सुंदर वाटतात. ज्यांना प्रिंटमध्ये घालायचे असतील ते पण घालू शकतात किंवा अनारकली पॅटर्न आता खूप छान निघाले आहेत, ते पॅटर्न देखील घालू शकतात. तुम्ही लग्न समारंभ असेल त्यासाठी तुम्ही ह्या रंगाचे टॉप घालू शकतात किंवा तुम्ही लॉंगमध्ये गाऊन देखील घालू शकतात. खूप सुंदर असा हा लाल कलर आहे आणि याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर खूप छान असा ग्लो येत असतो, म्हणून तुम्ही लाल रंगाचं टॉप आणि साडी ही नक्कीच खरेदी करा. आता सगळ्यात फॅशनमध्ये असणारा कलर तो म्हणजे पिवळा कलर. पिवळ्या कलरमध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत. पिवळ्या रंगामध्ये खूप सारे शेड येतात, सनशाईन येलो, डार्क येलो, खूप सारे असे प्रकार आहेत.
त्यामधले तुम्ही चॉईस करून घालू शकतात आणि तुम्ही खूप छान मॉडेल लुकसुद्धा क्रिएट करू शकतात. हळदीसाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने छान सेट घेऊ शकतात. याच्यावर देखील तुमचं लुक नक्कीच मॉडेल दिसेल. आणि पिवळ्या रंगामध्ये तुम्ही कमी पण मेकअप केला चालतो, कारण या कलरमध्ये इतका ग्लो असतो की तुम्ही जेव्हा हा पिवळ्या रंगाची साडी किंवा टॉप घालतात तेव्हा तुमचा चेहरा हा खूप उठून दिसत असतो. मरून कलरसुद्धा खूप सुंदर वाटतो. हा रंग थोडा काळपट येतो पण खूप फ्रेश येतो. ह्या रंगामध्ये इतकी शायनिंग असते तर आपला चेहरा हा खूप छान दिसतो. आणि याच्यामध्ये तुम्ही पार्टी वेअर किंवा कार्यक्रमासाठी घालण्यासाठी तुमच्यासाठी खूप सारे ऑप्शन आहेत. तुम्ही याच्यावर छान मेकअप देखील करू शकतात आणि हा कलर सगळ्यांचाच खूप आवडीचा असतो. तुम्ही याच्यामध्ये लाईट किंवा डार्क शेडसुद्धा घेऊ शकतात आणि याच्यावर तुम्ही फक्त मोठे कानातले घातले तरी तुमचं लुक खूप सुंदर वाटतं. त्याच पद्धतीने तुम्हाला जर सिंपल किंवा वर्कमध्ये हे टॉप पाहिजे असतील, कुर्ती पाहिजे असतील, ते सुद्धा खूप छान छान डिझाईनमध्ये आता नवीन कलेक्शन हे आलेलं आहे. सो तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघा. मला नक्कीच सांगा तुमचा यापैकी आवडता कलर हा कोणता आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ हे घेऊन येणार आहे. माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार.